Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी येथील क्लेरियन ड्रग औषध निर्मिती कारखान्यातील रासायनिक पाण्यामुळे कंपनी लगतच्या कास्तकारांच्या शेतात कंपनीचे उपयोगी नसलेले दूषित पाणी जवळच्या नाल्यात सोडत असल्याने कास्तकारांच्या शेतात व वैनगंगा नदीपात्रात जात असल्यामुळे नागरिकांचेही आरोग्य धोक्यात येत असून शेतपिकांचे नुकसान होत असल्याबाबतची तक्रार शिवसेनेचे विभाग प्रमुख अमित मेश्राम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनाची दखल घेत अमित मेश्राम यांनी क्लेरियन ड्रग औषध निर्मिती कारखान्याची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच कारखान्यातून सोडण्यात येणाऱ्या रासायनिक पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील होणारे पिकांचे नुकसान तसेच सदर पाणी वैनगंगा नदीच्या पात्रात जात असल्याने उद्भवणाऱ्या नागरिकांच्या आरोग्य संबंधी आजार लक्षात घेता सदर नाला बुजवण्यात यावा, यासह अन्य निकडीच्या असलेल्या मागण्यांसंदर्भात शासन व प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी आणि पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावे. या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्यात येईल. याबाबतचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना दिले आहे. निवेदन देतेवेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख अमित मेश्राम, देवाडी ग्रामपंचायतचे सरपंच आशिष टेंभुर्णे व शेतकरी उपस्थित होते.
अमित मेश्राम, शिवसेना विभाग प्रमुख, तुमसर. देवाडी ह्या 5 किलोमीटर अंतरावर गाव असलेल्या या ठिकाणी लागूनच क्लेरियन ड्रग्स कंपनी केमिकलयुक्त असा या ठिकाणी पाणी सोडते नाल्यामधनं आणि ते शेतकरी जे लागून आहेत तिथले नहराला लागून, त्या नहराला लागून असलेल्या शेतपिकांच्या पूर्ण नुकसान होत आहे आणि त्यांच्या शेताला काही उत्पन्न होत नाही आहे. त्याच्यातून पूर्ण त्यांच्या शेतीच्या माल पूर्ण त्या केमिकल पाण्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. अशा पद्धतीच्या तक्रारी ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी मला केलेल्या आहेत. आपण जर बघितलं मागच्या ठिकाणी तर पूर्ण केमिकलयुक्त पाणी आहे. कंपनी प्रशासनाने यावर कोणत्याही आजपर्यंत कारवाई केली नाही किंवा त्या ठिकाणी कोणताही तोडगा काढलेला नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्डचे अधिकारी येतात, पाण्याचे नमुने घेऊन जातात, परंतु त्याच्यावर कोणताही असा ठोस निर्णय घेतला जात नाही. स्थानिक प्रशासनाने यांनी तक्रारी केलेल्या आहेत ग्रामपंचायतांना सगळ्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी कोणताही तोडगा काढला जात नाही. सगळे यामध्ये साटालोटा आहे की असा शंका मनात वाटत आहे. कारण पाणी जेव्हा प्रदूषण असल्याने, केमिकल असल्याने इथले गायढोरं, जनावरं पाणी पितात, तर असे अनेक दगावलेले असल्याच्या यांनी स्थानिक शेतकऱ्यांनी याबद्दल सांगितलेलं आहे. तर मी महाराष्ट्र शासनाला आणि जिल्हा प्रशासनाला, कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की यांनी या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यथा ऐकून स्वतः या मौकास्थळी येऊन पाहणी करावी आणि यांना या शेतकऱ्यांना इथला न्याय द्यावा.
अमरकंठ वाट आहे. मी राहणार देवाडीला राहतो. देवाडीमध्ये माझी शेती आहे.
आणि मी या शेतीमध्ये गहू, धान असे पिकं घेत राहतो ना. हा जो नाल्यालगत क्लिअरिंग कंपनीचा जो नाला आहे त्या नाल्याला तो वारंवार पाणी सोडत असल्यामुळे आमच्या शेतीला आणि शेती आमची नापीक होत आहे. जनावरसुद्धा पाणी पित नाही. मासोळ्या याच्या अगोदर बी प्रशासनानं पाहिलेलं आहे ना. इतर सदर प्रकाराची दखल आम्ही तहसीलदार, SDM, प्रदूषण विभागाला, कलेक्टर साहेबाला सगळे आम्ही तक्रार केलेली आहे, तरी पण यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि आमच्या शेतीला फार मोठ्या प्रमाणात आम्ही जो उत्पन्न घेण्याच्या उपाययोजना करतो तेवढं आम्ही उत्पन्न घेऊ शकत नाही आणि आम्ही वरून कर्जबाजारी होत आहोत. अशी वेळ आमच्यावर वेळ आलेली आहे की मराव की जगाव का, असे आम्ही प्रशासनाला आम्ही सांगत आहोत.
स्वयंपाकघरामध्ये गृहिणींना लसणाची फोडणी दिल्याशिवाय जेवणाला चव येत नाही. गेल्या काही दिवसांपासून लसणाचे भाव हे गगनाला भिडले होते. मात्र आता गेल्या 8 दिवसामध्ये लसणाची भावे कमी झाले आहेत. त्यामुळे स्वयंपाकघरात काम करणाऱ्या गृहिणींना देखील दिलासा मिळाला आहे. APMC बाजारामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये लसणाच्या दरामध्ये 50 रुपयांची घसरण झाली आहे. तर सध्या 220 रुपये किलोने लसूण विकला जात आहे. पुढील काही दिवस सुद्धा लसणाचे भाव कमीच राहणार असल्याचं व्यापारी सांगत आहेत. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस अर्थातच रेझिंग डे सप्ताह 2 जानेवारी ते 8 जानेवारी सध्या सुरू असून या निमित्त विविध सेवाभावी उपक्रम पोलीस प्रशासनाकडून राबवले जात आहेत. त्यातच एक भाग म्हणून भिवंडी शहरातील पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या चोऱ्यांमधील विविध माल हस्तांतरणाचा कार्यक्रम शहरातील संपदा हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये 1,43,000 रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना सुपूर्द करण्यात आला आहे. पाण्यासाठी अनेक वेळा आंदोलने करूनही ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडून मुंब्र्याला अन्याय केला जात आहे. मुंब्रा कैसेच्या वाटेचे 17 लाख लिटर्स पाणी चोरले जात आहे असा आरोप करीत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शान पठाण यांच्या नेतृत्वात महिलांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले आहे. या दरम्यान आता आम्ही केवळ गुलाब दिले आहे, आणखी 2 वेळा गुलाब देऊ, नंतर रिकामे हंडे फेकू असा इशारा मर्जिया पठाण यांनी दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने समाज माध्यमाद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आला होता. धमकी देणारा तरुण हा एकनाथ शिंदे यांच्याच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आलं असून या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. धमकी देण्यामागचे कारण अद्यापही समजू शकले नसून पोलीस त्याचा तपास करत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
अस्तींचे साप म्हणजे घरातले साप हे या महाशयांना कळत नाही आणि पाचव्यांदा निवडून आले हे दुर्भाग्य आहे, असा टोला जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना लगावला आहे. मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, पण जालन्यात भूकंप होणार असा दावा करत गोरंट्याल यांनी खळबळ उडवून दिली. मी साखर कारखाना खाल्ला नाही, कुणाची जमीन खाल्ली नाही आणि मी जर कुणाची प्रॉपर्टी खाल्ली असेल तर मी राजकारण सोडून देईल, असं देखील कैलास गोरंट्याल यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीसोबत जाणं हे मनाला पटले नसल्यामुळे आपण उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून शिंदे शिवसेना दाखल झालो आहोत. हिंदुत्वाशी तोडजोड करत नसल्यामुळेच आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत सहभागी झाल्याचा खुलासा छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोटेले यांनी केला आहे. इतकेच नाही तर येणाऱ्या काळात अनेक नगरसेवक आणि पदाधिकारी सुद्धा ठाकरे गट सोडून शिंदे सेनेत सहभागी होणार असल्याचा दावा नंदकुमार घोटेले यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी नंदकुमार घोडेले यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता व त्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरण अत्यंत गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी घेतलं असून मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की जो कोणी या प्रकरणात दोषी आढळेल तो राजकीय पक्षाशी संबंधित असला किंवा नसला तरी या त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल व आरोपींना कशी फाशी होईल याबाबत सरकारने तरतूद केली आहे, अशा प्रतिक्रिया सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिले. ते काल येवल्या दौऱ्यावर आले होते व त्यावेळी बोलत होते. एका तरुणाशी प्रेम संबंध असलेल्या बहिणीला समज देऊनही ऐकत नसल्याने सख्या चुलत भावाने तिला तिसगाव परिसरातील खवड्या डोंगरावरून नेऊन ढकलल्याची घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर तिसगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेत नम्रता शेरकर या 17 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर ऋषिकेश शेरकर वय 25 वर्ष असे आरोपीचे नाव असून आरोपीला MIDC Waluj पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर होणाऱ्या राजकारणावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश नाईकवाडे यांनी राष्ट्रवादी कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन आमदार जितेंद्र आव्हाड व सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही, ज्याने गुन्हा केला आहे त्याला फाशीच झाली पाहिजे, मात्र याचं राजकारण नको अशी स्पष्ट भूमिका नाईकवाडे यांनी व्यक्त केली. गुंडगिरी कोणाशी संबंधित हे समोर आले आहे व समाजात तेढ निर्माण होत असल्याने ते थांबवायचं असून यातील सत्य बाहेर आले पाहिजे असं नाईकवाडे यांनी म्हटलंय. तर वारंवार धनंजय मुंडे यांना लक्ष्य करणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर देखील निशाणा साधलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.